कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून 34वे रस्ता सुरक्षा अभियान 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या अभियानातून कोल्हापूर शहरातील व ग्रामीण भागातील शाळांचे व RSPचे विद्यार्थी, शिक्षकवृंद, RTO विभाग, शिक्षण विभाग, महापालिका विभाग व वाहतूक शाखा कोल्हापूर यांच्याकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. यात वाहतूक नियमांबाबत स्लोगनचे बोर्ड, रॅलीद्वारे नागरिक व वाहनधारकांचे प्रबोधन करण्यात येणार आहे. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांचे मार्गदर्शनाखाली RSPचे समादेशक श्रीकांत मोरे, लॉरी असोसिएशन, रिक्षाचालक मालक संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर येथे उद्घाटन सोहळा आज पार पडला. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर शहर वाहतूक सेनेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी रॅलीद्वारे शहरात रस्ता सुरक्षा विषयी वाहतूक नियमांच्या अनुषंगाने प्रबोधन करण्यात आलं. तसेच अभियान काळात शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विविध वाहतूक नियमानुसार नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईची मोहीम राबवण्यात येणार आहे. MAZA MAHARASHTRA, Kolhapur.